अयोध्येतील राम मंदिर लोकार्पणानिमित्त नवी पेठ येथील जय आनंद महावीर युवक मंडळाने परिसरात आकर्षक सजावट करून चौकात आकर्षक व्यासपीठ उभारण्यात आले होते. तसेच संपूर्ण परिसरात भगवे झेंडे लावून वातावरण राममय केले होते. कुंतीलाल राका आणि वृषाली राका या दाम्पत्याने डोक्यावर प्रसाद नेऊन सर्वात आधी नवी पेठेतील पुरातन राम मंदिरात प्रसाद अर्पण केला. नंतर भाविकांना बुंदीच्या लाडूचा प्रसाद वाटण्यात आला. मंडळाने शहरातील बाबावाडीसह अनाथ वंचित मुलांच्या विविध संस्थांमध्येही लाडू प्रसाद देऊन मुलांना या आनंद सोहळ्यात सहभागी करून घेतले. तसेच नवी पेठ परिसरातील घरोघरी तसेच दुकानांमध्ये प्रत्येकी 4 पणत्या सायंकाळी प्रज्वलित करण्यासाठी देण्यात आल्या. ढोल ताशाच्या गजरात फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. जय श्रीराम असा नामघोष करत लाडू प्रसाद वाटण्यात आला. यावेळी मंडळाचा अध्यक्ष शैलेश मुनोत, सेक्रेटरी आनंद मुथा, उपाध्यक्ष संतोष कासवा, बाबालाल गांधी, नितीन मुनोत, उद्योजक आकाश पोखरणा, नवी पेठ भागातील ज्येष्ठ नागरिक हिरालाल लखारा, राज मुनोत, महिला अध्यक्ष संध्या मुथा, दीपाली मुनोत, सोना डागा, गुंजन भंडारी, सविता मुथा आदी उपस्थित होते.
राम प्राणप्रतिष्ठाच्या सोहळ्यानिमित्त आज आपल्या मंडळातर्फे इथं स्टेज डेकोरेशन, रोषणाई व लाडूचे वाटप श्री कुंतीलाल राका यांच्या मार्फत करण्यात आले आहे. श्री जय आनंद महावीर युवक मंडळ हे दरवर्षी प्रत्येक कार्यक्रम करत असतो आणि याही वर्षी हा योगायोग आला आहे की प्रभू राम आपल्या नगरीत आले आहेत, अहिल्या नगरीत आले आहेत. त्यांचे स्वागत आणि त्यांचे दर्शन घेण्याचे लाभ आपणा सर्वांना मिळणार आहे याची मला खूप आनंद वाटत आहे. श्री जय आनंद महावीर युवक मंडळातर्फे सर्वांना जय श्रीरामाच्या आगमनानिमित्त शुभेच्छा देतो व थांबतो. जय श्रीराम. जय श्रीराम.
आज 22 जानेवारी, जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रामजी आपल्या भारत देशात अयोध्या नगरीत पधारलेले आहेत आणि त्या अनुषंगाने श्री जय आनंद महावीर युवक मंडळ नवी पेठ यांच्यातर्फे खूप चांगली अशी रोषणाई, देखावा व जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. सर्व देशभक्तांना मी श्रीराम यांच्या प्राण प्रतिष्ठे सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो व थांबतो. धन्यवाद.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.